श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण घराची भरभराट होण्यासाठी, घरात धनाचा वर्षाव होण्यासाठी काही वास्तू टिप्स पाहणार आहोत, ज्याने आपण देखील श्रीमंत होऊ शकता. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यावर श्रीमंत कसे व्हायचे ते येथे सांगण्यात आले आहे, ज्याने चमत्कारी रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. वास्तू नियम पाळा. घराला वास्तूप्रमाणे सजवा. क्रोध करू नका. व्यसनांपासून दूर राहा. बैठकीत आनंदी कुटुंबांचे चित्र लावावे. देवघरात देवी लक्ष्मीचा दोन्ही हातातून धन धनवर्षा होत असलेला फोटो, चित्र किंवा मूर्ती ठेवावी. जेवण करताना नेहमी मुख हे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. दिवा लावताना त्याची वात देखील उत्तर दिशेकडे असावी. घरातील तिजोरीत तांबा, पितळ किंवा चांदीचे शिक्के पर्याप्त प्रमाणात ठेवावे. या व्यतिरिक्त हळदीची गाठ, पिवळ्या कवड्या, तांब्या किंवा चांदीचे शिक्के तिजोरीत ठेवावे. घरातील वातावरण सुगंधित असावे. उंबरठ्याची पूजा करावी. खिशात नेहमी काही शिक्के असू द्यावे. शेवटचा उपाय म्हणजे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि सुगंधित उदबत्ती लावावी. पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. जो तेथे दिवा लावतो त्याच्या घरी लक्ष्मी ही सदैव वास करते. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्याला देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्याने ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होत नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी याची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी देखील स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपल्या इच्छा बदलत राहिल्या तर त्या पूर्ण होण्याची शक्यता नसते, तर त्यामुळे वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. रात्री पैसे मोजून झोपावे. दहा, पन्नास किंवा शंभरच्या नोटांची एक गड्डी तयार करावी. दररोज झोपण्यापूर्वी पैसे मोजून यथायोग्य जागेवर ठेवून झोपावे. असे किमान त्रेचाळीस दिवस तरी करावे. स्वयंपाकघर पूर्वेस.
यातही शक्यतो आग्नेय दिशेस असावे. सर्वसाधारण स्वयंपाकाची वेळ व सूर्योदयाची वेळ एकच असते. जेव्हा उजेड व निरोगी सूर्यप्रकाशात काम करायचे फायदे होतात तेव्हा लक्ष्मीचा संकेत हा जास्त होतो. आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये हे खरे आहे. त्यामुळे द्वारवैद्य हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही चांगले नसते. सोने देणारे झाड असले तरी त्याची सावली प्रवेशद्वारावर नसावी. या शब्दात वृक्षायुर्वेदकार याबाबत आग्रहीपणाने सांगतात. घर मालकीण गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसागर आठवी अठ्ठावीसावा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी खालील मंत्र मनातल्या मनात किमान आठ वेळा तरी म्हणून मगच उंबरठा ओलांडावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्माय प्रणक्लेशनाशाय गोविंदाय नमः हा मंत्र म्हणून मगच उंबरठा ओलांडावा. यामुळे आपले काम चांगल्या प्रकारे होऊ शकते. नोकरीच्या मुलाखतीस जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गाईस खायला द्यावा. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्ती सागरातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. घरात रोज अग्निहोत्र चालत असेल तर उत्तम असते, अन्यथा निदान आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी करावे. वर्षातून एकदा तरी घरात उदक शांत घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासिक उदबत्त्या किंवा धूप घरात जाळावे. लहान मुलांकडून काही नित्यस्त्रोत रोज म्हणून घ्यावेत व आपणही म्हणावेत. घरात कोणत्याही प्रकारची अडगळ ठेवू नका. शक्य तेवढी लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावा. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणेला तोंड करून गाडी ही कधीही ठेवू नये.
शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडांचे वस्तू घरात ठेवू नये. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करा, कारण हे रंग समाधानाचे प्रतीक मानले जातात. दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नये. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, हे चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, हे देखील चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणीच विसर्जित करावे. अन्य कोणत्याही देवाच्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्र करून पाणी शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास पाच सवासणींना मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतात. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बीपी कमी होतो. हरिओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, याने आणखी जास्त फायदा होतो. श्री वेद व्यास सुद्धा म्हणतात, ज्याचे मन किंवा विचार मोठे त्याचे भाग्यही मोठे, असं मानसशास्त्राचा प्रत्यक्षणी सिद्धांत आहे. विश्वास ठेवा की आपण श्रीधन श्रीमंत आहात. आपण खरोखरच श्रीमंत व्हायचे आहे तर आपल्याला धनाढ्य लोकांप्रमाणे विचार करावा लागेल. आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागेल. स्वतःला श्रीमंत समजावं लागेल. विश्वासात खूप ताकद असते. विचार बदला, आयुष्य देखील बदलेल. स्वतःला दरिद्री म्हणणारे आणि समजणारे नेहमी दरिद्रीच राहतात, हे लक्षात ठेवा. भगवंताला धन्यवाद म्हणायला शिका. प्रत्येकजण परमेश्वराकडे काही ना काही याचना करत असतो, परंतु धन्यवाद देण्यासाठी किती लोक जातात? आपल्याला आपल्या जीवनात मिळालेल्या गोष्टींसाठी ईश्वर, प्रकृती किंवा निगडीत व्यक्तीला देखील हृदयापासून धन्यवाद म्हणायला हवं. धन्यवादाची ताकद ओळखा. प्रत्येक क्षणी धन्यवादासाठी तयार राहा, कारण आपल्याला पुढे देखील खूप काही मिळणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्यासारखं देखील तुमच्या व्यक्तींना याचा उपयोग होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.